हॅलो पीपल, नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. आजच्या व्हिडिओमध्ये जसं की टायटलमध्ये तुम्ही पाहतच आहात, एव्हरीडे ॲक्शन वर्ब्स. हो, ॲक्शन वर्ब्स म्हणजे काय? क्रियापदं, जी रोजच्या वापरामध्ये आपण इंग्लिश बोलताना फार महत्त्वाची ठरतात. आता तुम्ही म्हणाल, हे काय लिहिलं आहे? Smile, smile, smiled, stare, stare, stared, laugh, laugh, laughed, cry, cry, cried, hear, heard, heard. हे काय आम्ही पाचवी सहावीमध्ये वगैरे आहोत का? पण आपण बेसिक इंग्लिश असो किंवा इव्हन इंटरमिडिएट इंग्लिशची लेवल असो आपल्याला, किंवा बऱ्याचदा आपल्याला टेन्स माहीत नसल्यामुळे वाक्य चुकतात. बघा ना, फॉर एक्झाम्पल, मी तिच्याकडे स्टेअर नाही केलं असं म्हणायचं असेल तर मला स्टेअर हा शब्द तर माहिती आहे, त्याचं वर्ब टूसुद्धा माहिती आहे, पण मला ते वाक्य नेगेटिव्हमध्ये ते बोलता येतं का? राईट? सो मला जर म्हणायचं आहे की मी तिच्याकडे स्टेअर केलं नाही, स्टेअर म्हणजे काय? निरखून बघणे. I did not stare at her, किंवा did नॉटला शॉर्ट फॉर्म मी म्हणू शकता, I didn't stare at her, असं ते वाक्य होईल. सो सांगायचं आहे काय मला, केवळ क्रियापद माहीत असून चालणार नाही, तर ते वर्ब टू, वर्ब थ्री फॉर्ममध्ये, परत ING फॉर्ममध्ये, नंतर हे वर्ब टू, वर्ब थ्रीसोबत हेल्पिंग वर्ब्स कुठले घ्यायचे आहेत ते माहीत असायला पाहिजे. थोडक्यात काय, शब्द माहिती आहेत, क्रियापदं, पण आपल्याला इंग्लिशमध्ये बोलताना ते कॉन्फिडेंटली अगदी कुठल्याही टेन्समध्ये, अगदी कुठल्याही सेंटेन्सच्या फॉर्ममध्ये, पॉझिटिव्ह, नेगेटिव्ह, क्वेश्चन, कुठलाही फॉर्म असो, आपल्याला ते बोलता आलं पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. चला सुरू करूया. मी तिच्याकडे बघून हसलो. स्माईल म्हणजे हसणं आपल्याला माहीत आहे. हसलो क्रिया झालेली आहे, पास्ट टेन्स आहे, त्याच्यामुळे आपण स्माइल्ड वर्ब टू घेणार आहोत. तिच्याकडे बघून हसलो म्हणून smiled at. So I smiled at her. मी त्याच्याकडे बघून हसलो, I smiled at him. मी त्यांच्याकडे बघून हसली, I smiled at them. Right? किती सोपं आहे. ती माझ्याकडे बघून हसली नाही, की ती माझ्याकडे बघून नाही हसली असं म्हणायचं एखाद्याला, She didn't smile at me. Okay, so जेव्हा आपण नेगेटिव्ह सेंटेन्स करतो सिम्पल पास्टमध्ये, तेव्हा आपण did not add करतो आणि वर्ब मात्र वन्स राहतो, हे लक्षात ठेवा. So she did not smile होणार नाही, she didn't smile at me. तो हसत आहे, he smiling. ती हसत आहे, she smiling. ते हसत नाही आहेत, they are not smiling. Let's there was some joke, there was some joke आणि मला म्हणायचं की ते लोक नाही हसत आहेत, they are not smiling. Let's see further sentences. ती माझ्याकडे निरखून बघत आहे. She is staring at me. Stare म्हणजे निरखून बघणे. इथे मी ING form वापरते because right now it's going on. जी गोष्ट आपण बोलत असताना चालू असते ती प्रेझेंट कंटिन्युअस असते. सो ती माझ्याकडे निरखून बघत आहे, she is staring at me. Negative असेल तर she is not staring at me. Okay, ए तुला काही पण वाटतं नाही, ती नाही माझ्याकडे निरखून बघत, she is not staring at me. Stared म्हणजे पास्ट टेन्स.
आईने माझ्याकडे निरखून बघितलं. Mother stared at me. Okay, maybe I was doing something wrong and then my mother stared at me. <laughs> Okay, so my mother stared at me. Negative करायचं असेल तर नाही, आई माझ्याकडे निरखून नव्हती बघत, मी व्यवस्थित होते, मी अजिबात गोंधळ करत नव्हते, मी शांत बसली होती. My mother didn't stare at me. Okay, she was busy in her own work. My mother did not stare at me. Negative असेल तर did not वापरायचे. Okay, all right. पुढचं वर्ब आहे क्राय. ती रडत होती. She was crying. Okay, ती रडत आहे. She is crying. राज रडला. आता पास्ट टेन्स. ओके, एखादी गोष्ट झाली, एखादी घटना घडली की ती past tense. Okay, so राज रडला, Raj cried. राज खूप रडला म्हणायचं असेल तर Raj cried a lot. राज रडला नाही, म्हणजे त्याला खूप लागलं पण तरीही तो रडला नाही असं म्हणायचं असेल तर he got hurt but he didn't cry. Raj didn't cry, cried नाही. त्याचप्रमाणे लाफ म्हणजे मोठ्याने हसणे, स्माईल म्हणजे हसणे, लाफ म्हणजे मोठ्याने हसणे. तो हसला, he laughed. तो हसत आहे, he is laughing. तो हसला नाही. आता एव्हाना तुम्हाला डिडंटची वाक्य लक्षात आली असतील, पूर्वीच्याही भरपूर व्हिडिओजमध्ये आपण बघितलेले आहेत. कारण की did नॉटबद्दल, डिडंटबद्दल लोकांना फार कन्फ्युजन आहे. Did नॉटसोबत वर्ब वन घ्यायचं का वर्ब टू घ्यायचं? माझे जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला did not, डिडंटमधला फरक कळाला असेल. इनफॅक्ट टेन्सेस बऱ्यापैकी, बऱ्यापैकी काय चांगल्या प्रकारे समजलं असेल. Okay, he did not laugh. He did not laughed नाही, he didn't laugh. तो हसला नाही याचा सेंटेन्स. ओके, तो हसला, he laughed. तू का हसत आहेस? Why are you laughing? Okay, तू हसत आहेस, you are laughing. प्रश्न करायचा आहे, why are you laughing? तू का हसत नाहीयेस? अगं एवढा मोठा जोक झालाय तरी तू हसत नाहीयेस. नेगेटिव्ह क्वेश्चन करायचं असेल तर why are you not laughing? Why are you not laughing? पुढचं वर्ब आहे हिअर. त्याचं पास्ट टेन्स होतं हर्ड. मी ऐकलं, I heard, sorry, मी ते ऐकलं, I heard that. मी ऐकलं नाही असं म्हणायचं असेल तर I didn't hear, not I didn't heard. Okay, I didn't hear that. तू ऐकलं का? Did you hear that? Did you hear that? तू ऐकलं नाहीस का? मराठीत नाही लिहिलेलं पण बघा वाक्य काय होतं. तू ऐकलं नाहीस का असं विचारायचं असेल तर didn't you hear that? Didn't you hear that? All right, so do love listening and speaking. Listen and speak. Listen to correct English and try to speak, rehearse it again and again. That is called Practice. Keep practicing, people. Practicing means nothing. It's a language. Listen to some nice daily use sentences, the sentences which we need daily. Ji sentences तुम्हाला दररोज लागणारे आहेत ती सेंटेन्सेस ऐका आणि ती परत परत म्हणा. तुम्हाला इंग्लिश नक्की बोलता येईल, आत्मविश्वासाने बोलता येईल. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, so that it will help everybody, it will benefit everybody. Thank you for watching. See you in the next video. Keep practicing, keep smiling, happy learning.